नमस्कार, मी भगवान वानखेडे. आपण पाहताय पंढरपुरातील सर्वात पहिले YouTube news channel Pandharpur live. मी आता इसबावीमध्ये विसावा मंदिरपासून साबळेनगरपर्यंत जाणाऱ्या रस्त्यावर आहे. या रस्त्याचं सध्या काम चालू आहे. पडत्या पावसामध्ये या रस्त्याचं डांबरीकरण चालू आहे. माझ्यासोबत या ठिकाणी नागेश पवार ही सामाजिक कार्यकर्ते आहेत. त्यांचं असा आरोप आहे की पावसामध्ये ही जी काम केलेलं आहे ही काही जास्त काळ टिकणार नाही. किती कोटीचं हे टेंडर आहे आणि कशा पद्धतीनं या रस्त्याचं काम झालं आहे? त्यांचा असाही आरोप आहे की या रस्त्याचं काम हे निकृष्ट दर्जाचं होत आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की नेमकं त्यांचं म्हणणं आणि त्यांचे आरोप काय आहेत ते.
पंढरपूर नगरपालिका हद्दीमध्ये अंदाजे 108 कोटीची कामं चालू आहेत. DHD builders म्हणून त्यांच्याकडे ते काम आहे. काही कॉन्क्रीटचे रस्ते आहेत आणि काही डांबरीकरण आहे. विशेष विशेष लोकांसाठी कॉन्क्रीटचे रस्त्याचे प्रोव्हिजन केले आणि एक निग्लेक्ट लोकांसाठी डांबरीकरणाची प्रोसिजर केली. आता हे निविदा काढून बी बरेच दिवस झाले. हे DHD builder जे आहेत ते पावसामध्ये डांबराचं काम करतायत. इसावा मंदिर ते हरिनारायण पार्क रोड, आम्ही 45 वर्ष झाले ह्या भागामध्ये वास्तव्यास आहे. 45 वर्षातून आता हा रस्ता चांगला करण्यासाठी प्रोव्हिजन केली होती, तर त्या बिल्डरला एवढी गडबड आहे आणि अधिकाऱ्यांना सुद्धा एवढी गडबड आहे आणि आमदार साहेबांचं सुद्धा इकडं या ह्याच्याकडे लक्ष नाही. हे बिल्डर लोक पावसामध्ये डांबरीकरण कसं काय करतायत आणि मग ह्या रस्त्याचं क्वालिटीचं काय? एकतरी हा रस्ता निकृष्ट दर्जाचाच आहे. त्यांचं क्वालिटीचं मटेरियल नाही, त्यांचं कोणतंही काम क्वालिटीचं नाही. DHD बिल्डरने इथं पंढरपुरात येऊन इतकं वाटोळं केलंय.
मुख्य पंढरपूर शहरात मोक्याच्या ठिकाणी जागा विकत घ्यायची, मग तुमच्यासाठी आहे खुशखबर. पंढरपूर शहरातील हनुमान मैदान, जय भवानी चौक येथे मुख्य चौकातील रोड टच जागा त्वरित विकणे आहे. 550 स्क्वेअर फूट जागेत दुमजली RCC बांधकाम, खालच्या मजल्यावर एक हॉल आणि ज्वेलरीचे तयार शोरूम, अत्याधुनिक फर्निचर, 5 फुटी तिजोरी, CCTV सह. वरच्या मजल्यावर एक हॉल व एक रूम. योग्य किमतीत त्वरित विकणे आहे. अधिक माहितीसाठी संपर्क 8788129391.
फुटपाथ सुद्धा व्यवस्थित काढलेले नाहीत आणि हे भर पावसामध्ये बघा, आजच पाऊस पडलाय, परवा पण पडला. त्यांनी एक पलीकडच्या बाजूचा रस्ता पावसामध्येच केलाय. त्यांना मी त्यांच्या त्या इंजिनियरला, सुपरवायझरला बोललो, तुम्ही हे रस्ता डांबरीकरणाचा तुम्ही ओल्या ह्याच्यात कसा करताय तुम्ही? डांबरीकरण हे उन्हाळ्यात केलं जातं, तशी प्रोव्हिजन आहे निविदेमध्ये आणि तुम्ही ह्या पावसाळ्या भर पडत्या पावसामध्ये डांबरीकरण करता, हे कॉन्क्रीट आहे का?
हे 4 महिन्यामध्ये उचकाटून निघणार आहे. आणि हा DP road आहे आणि ह्यासाठी जनतेचा पैसा लागलेला आहे, याची कोणालाही काळजी नाही. ठेकेदाराला काम उरकून निघून जायचं आणि अधिकाऱ्यांना पर्सेंटेज घ्यायचं आहे, एवढाच ह्या हेतू दिसतोय. जनतेचं त्यांना कोणतेही देणं घेणं नाही. माझ्या मते मी त्या DHD जो बिल्डर आहे त्याने हे काम थांबवावं. भले त्या रस्त्यानं पर्यायी रस्ता मार्ग आहेच, पण पावसाळ्यामध्ये रस्ता करू नये.
आता थांबवण्याचं शक्यच नाही ना, झालंय काम, मला वाटतं 90% काम पूर्ण झालं.
नाही झालंय तर ते 4-5 महिन्यात उकरणारच आहे.
आता बरं, आता तुमची मागणी काय आहे तुमची?
पाण्यामध्ये डांबर धरत नाही, हे लॉजिक आहे. माझी एकच मागणी आहे की हा रस्ता उकरला तर त्याला कॉस्ट केली पाहिजे, त्याला पेनल्टी केली पाहिजे. त्याची गॅरंटी कोण घेणार आहे?
बरं,
याचं टेस्ट करावी या रस्त्याची.
ठीक.
Thank you.
असे पंढरपुरात अजून किती ठिकाणी काय चालू आहेत का काम असे काय?
पंढरपुरामध्ये कॉन्क्रीट रस्ते वगैरे त्यांचे बरेच चालू आहेत. फुटपाथचं त्यांनी वाटोळं केले, ड्रेनेजचं वाटोळं केलेलं आहे. फुटपाथचे बघा, रस्ता कुठं आहे, फुटपाथ कुठं आहे, काय टेक्निकल बाबी आहेत का नाहीत त्याला, किती उंची आहे त्या फुटपाथची बघा. आणि आता याच्यावर काय करणार आहे तुम्ही?
बरोबर आहे, बरोबर.
कुठल्याही कामाची क्वालिटी नाही त्यांची आणि कोणतंही टेक्निक नाही त्यांच्याकडे. मला वाटतं त्यांना काम फक्त वशिल्यावर मिळलेलं असावं, त्यांच्याकडे कोणतरी टेक्नॉलॉजी नाही त्यांच्याकडे.
त्याला जबाबदार कोण आहे?
ह्याला जबाबदार हे अधिकारी आणि पुढारीच जबाबदार आहेत. अधिकाऱ्यांना तर कायद्याच्या बाहेर जाताच येत नाही, तरी पण ते जात आहेत. त्याची क्वालिटी बघायला त्यांचं काम आहे ना इन्स्पेक्शनसाठी.
या संदर्भात तुम्ही नेहमी अनेक आंदोलनं करत असतात. या रस्त्याच्या अशा कामासंदर्भात काही आंदोलनाचे वगैरे काही तुमचं नियोजन आहे का पुढे?
मी तक्रार देणार आहे त्यांची रीतसर. मी त्यांना त्या मागच्या बी आठवड्यात सांगितलं होतं, तुम्ही हे काम पावसामध्ये करू नका, तर त्यांनी ते केलेलं आहे.
कुठं?
फक्त मी लेखी तक्रार दिली नव्हती, पण उद्याच्याला ते लेखी तक्रार देणार आहे आणि त्याचं बिल काढू नका, त्याची जी EMD रक्कम आहे ती रिलीज करू नका, कारण EMD रक्कम रिलीज केली तर त्याला ह्या रस्त्याची काही घेणं देणंच नाही.
आपण आत्ता जाणून घेतलं, नागेश पवार यांनी गंभीर आरोप केले आहेत. प्रशासकीय अधिकारी आणि राजकीय नेत्यांनी या आरोपांकडे लक्ष देणं अतिशय गरजेचं आहे, कारण जर हे आरोप भविष्यामध्ये सिद्ध झाले, हे रस्ते उखडले तर सर्वसामान्य जनतेनी अधिकाऱ्यांच्यावर आणि राजकारणी लोकांच्यावर विश्वास ठेवायचा का नाही हा प्रश्न उपस्थित होणार आहे. पंढरपूर लाईव्हसाठी भगवान वानखेडे, पंढरपूर.